हे ऐकल्यानंतर बंकटलाल <clears throat> आणि पाटील मंडळी बाळाभाऊच्या पाशी गेली. तो बिचारा निचेष्ट पडलेला होता. पण जेव्हा त्यांनी त्याच्या शरीराला स्पर्श केला तेव्हा तो हसत हसत उठून बसला बाळाभाऊ. आणि त्याला ती मंडळी म्हणाली की अंगातला सदरा काढ, आम्हाला बघू दे तुझ्या अंगावर किती वळ उमटले. त्यांनी अंगाचा सदरा काढला. त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं की अरे याच्या अंगावर बारीकसा सुद्धा कुठे वळ उमटलेला नाही. मग आतापर्यंत मार खाल्ला कोणी? तो बाळाभाऊनी खाल्ला का आणखीन कोणी खाल्ला, हेच आपल्याला मुळी समजत नाही. आणि बाळाभाऊ अतिशय आनंदामध्ये रत झालेला होता. त्यावेळेला भास्कर पाटीलही तिथे उपस्थित होते की नाही ते सगळं दृश्य मजा बघायला, की आता हा मार खाणार आणि पळून जाणार, महाराज त्याला घालवून देणार. कारण ज्याच्या मनात पूर्ण विरक्ती आली त्यांनीच इथे यायला पाहिजे असं जेव्हा भास्कर पाटलाचं मत होतं. मग ह्या पद्धतीने मार त्यांनीच दिला होता की नाही भास्कर पाटलांनी, एका अर्थी सांगितलं नाही मारा याला म्हणून, पण इतकं काही त्यांनी तिथे टँट्रम्स आपण हा शब्द वापरू आता, ते केले की त्या पोटी महाराजांना ही लीला करावी लागली. आणि जेव्हा एकही वळ उमटलेला दिसला नाही, बाळाभाऊ जेव्हा निजानंदामध्ये रंगून गेलाय त्यावेळेला भास्कर पाटलाला मात्र अतिशय उपरती झाली आणि तो चपापला, पण तो काहीच बोलला नाही. मग महाराज म्हणतात की सोने जेव्हा कसाला उतरतं ना तेव्हाच त्याची किंमत कळते, तोपर्यंत किंमत कळत नाही. आणि त्यांनी ज्या नजरेने भास्कर पाटलांकडे बघितलं तेव्हा भास्कर पाटलांचा शिक्षा पाणी पाणी झाला आतमध्ये की आता हे आपल्याला काय शिक्षा करतात. पण महाराजांना माहिती होतं ना की भास्कर पाटील असो बाळाभाऊ असो, बाळाभाऊची तर परीक्षा घेतली होती आता मार देऊन. मग त्या परीक्षेला बाळाभाऊ शंभर टक्के नाही पाच हजार टक्के उतरले. अशा पद्धतीने महाराजांनी बाळाभाऊंना जवळ केलेलं आहे. म्हणजे आपण पहिला अंतरंग शिष्य <clears throat> महाराजांनी स्वीकारलेला तो बंकटलाल, त्याची काही त्यांनी अशी अघोरी परीक्षा घेतलेली नाही. दुसरा शिष्य स्वीकारला तो भास्कर पाटील, ज्याच्या कोरड्या शेतातल्या कोरड्या ठणठणीत विहिरीला महाराजांनी पाणी आणलं. बारा वर्ष झाली त्या विहिरीला पाणी नव्हतं, जी कोरडी ठणठणीत होती तिथे जल निर्माण केलं आणि भास्कराला सांगितलं की आता मळा लाव तू. तर तेव्हा भास्कर पाटील त्यांना म्हणाले की आता भक्तिपंथाचा मळा मी लावीन, हे क्षणिक बैलवाडे यांची संगत आता नको.
वृत्तीच्या मेदिनी ठाई फुलझाडे ती लावीन पाही, हे भास्करांचं म्हणणं होतं. त्यामुळे भास्कर पाटील हेही अंतरंग शिष्य होते, पण अहंकार कुठेतरी निर्माण झालेला तो बाळाभाऊला मार देऊन एका अर्थी महाराजांनी भास्कराचा सुद्धा अहंकार त्यावेळेला ठेचून काढलेला. आणि तो ठेचून काढल्यानंतर भास्कराला कळलं की बाळाभाऊचा अधिकार किती मोठा आहे. एक लक्षात घ्या इथे की जेव्हा गुरुची पावलं आयुष्यात पडणार असतात आणि जे काही उजळून निघणार असतं आयुष्य, त्यासाठी गुरु करावा लागत नाही. कर्मधर्म संयोगाने गुरूंचं आमंत्रण त्या आतल्या अंतरात्म्याला ज्याला बोलवायचंय तिथे आपोआप पोचतं. म्हणून तो रजा घेऊन तारमास्तर असलेला बाळाभाऊ आपल्या मामांच्या घरी केवळ मामांना भेटण्यासाठी या निमित्ताने आला होता. वास्तविक रजा घेऊन मामांना भेटण्यासारखं काय होतं? महाराजांना महाराजांची मी इथे राजेश्वर राजेश्वर यामध्ये पूजा अर्चा करणारे अशी तार काही आत्माराम भिकाजींनी बाळाभाऊला पाठवलेली नव्हती. मग ते सहज आले होते, पण तो सहज भाव मागचा कार्यकारण भाव होता, तो महाराजांनी घडवून आणला होता. बाळाभाऊला जवळ करायचं होतं म्हणून हे सगळं चरित्र महाराजांनी घडवून आणलं. वास्तविक स्वतःहून उमरावतीला जायची त्यांना काही आवश्यकता नव्हती. यथावकाश कधी दादासाहेब खापर्डे यांचं किंवा आत्माराम भिकाजींचं बोलवणं आलं असतं तर ते गेले असते. पण ही सगळी लीला, हे लीला चरित्र हे बाळाभाऊला स्वतःच्या जवळ घेण्यासाठी महाराजांनी अक्षरशः रचना रचना केली त्या लीला चरित्राची, असं म्हणायला हरकत नाही. मग भास्कर पाटील, पितांबर शिंपी, बाळाभाऊ, उमरावतीचा गणेश आप्पा आणि रामचंद्र गुरव हे पाच निस्सीम भक्त महाराजांनी स्वतःजवळ ठेवून घेतले. बंकटलालाला पण सांगितलं नाही की तुझा व्यापार धंदा सोड आणि माझ्या भजनीला कायम माझ्याजवळच राहा. कोणाच्या कर्मामध्ये काय काय आहे त्या पद्धतीने त्याला कसा त्याचा हवीर्भाग द्यायचा, याला हवीर्भाग हा शब्द फार उचित आहे. फक्त यज्ञामध्ये इंद्राय स्वाहा, आग्नेय स्वाहा, वरुणाय स्वाहा अशा पद्धतीचे हवीर्भाग त्या देवतांना पोहोचवले जातातच. पण इथं प्रत्येकाच्या कर्मामध्ये काय काय हवीर्भाग लिहिलेला आहे त्या पद्धतीनेच गुरुमाऊली प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रवेश करते आणि त्यामध्ये आपली भूमिका म्हणजे गुरुमाऊलीची भूमिका आपल्या आयुष्यात किती प्रमाणामध्ये आणि किती काळापर्यंत वठवली जाणार आहे ह्याचंही गणित गुरु ठरवत असतात. मग ते देहाने असतात त्यावेळेला ठरवतात, देहामध्ये असतात तेव्हा. आणि देह त्यागल्यानंतर जेव्हा गुरुतत्व अतिशय प्रखर त्यांनी पूर्ण तेजाने कार्य करायला लागतं, कारण आता देहाचं बंधन नाही, देहाची खोळ नाही. सूक्ष्मामध्ये काल आपण बघितलं, अणुरणी या थोकडा तुका आकाशा एवढा, म्हणजे अणुरेणूपेक्षा सुद्धा जे सूक्ष्म आहे त्याच्यातही तुकाराम महाराज पसरलेले आहेत आणि आकाशामध्येही जे अमर्याद आकाश आहे त्याच्यामध्येही पसरलेले आहेत. गुरुतत्व हेच तर सांगत असतं सगळीकडे की मी देहात आहे किंवा देहात जरी नसलो तरी तुझ्या कर्मामध्ये जर आध्यात्मिक उन्नतीचा हवीरभाग लिहिलेला असेल तर तो मला तुला प्रदान करावाच लागेल. आणि त्यासाठी माझी पावलं जी शिवाची पावलं आहेत, जी मंगल आहेत, सुमंगल आहेत, कारण शिव म्हणजे मंगल हे आपण पाहिलेलं, ती पावलं गुरूंची पडल्यानंतर काय होतं, <clears throat> कोणता हवीरभाग त्या शिष्याला मिळतो, कोणत्या हवीरभागाचा तो धनी होतो आणि तो जो मिळालेला हवीरभाग आहे तो त्या शिष्याला किंवा अंतरंग शिष्याला किंवा त्या साधकाला मोक्षमुक्तीच्या दारामध्ये कसं नेऊन ठेवतो आणि मृत्यू आणि जन्माच्या येरझारीतून कसं मोकळं करतो. हवीरभावात हवीरभाग जो आहे त्याचं जे काही लाभ आहे तो या पद्धतीचा असतो. मग महाराजांनी बाळाभाऊला हा लाभ करून दिलेला आहे. आता भास्करांनी जे त्याला विचार सांगितलं होतं की ज्याला विरक्ती झाली त्यांनी तिथे यावं, अर्थात खरी गोष्ट आहे. ज्याला विरक्ती होईल त्याच्याच मनामध्ये सद्गुरु प्राप्तीची आस निर्माण होईल की नाही. चार चौकात दाखवायला हल्ली गुरु केले जातात, आमचे ते गुरु, मग त्यांनी आम्हाला ही शाल दिली, आम्हाला ही माळ दिली, मग आम्हाला त्यांनी भस्म दिलं आणि ते आमच्याशी इतकं काही प्रसन्नपणे हसले. मग ह्याच्या सुरस हकीकती अनेक तऱ्हेने रंगवून सांगितल्या जातात. त्याच्यात खोटं काही नसतं, पण त्याच्यामध्ये त्यावेळेला तुमचा भाव तिथे जोडला गेला असेल तरी सुद्धा ते गुरु तुमच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी नांदणार आहेत का, किंवा तुम्ही गुरूंच्या कृपाछत्रछायेखाली कायमस्वरूपी नांदणार आहेत का, याचीही गणितं पक्की केलेली असतात बरं का सद्गुरूंनी. एकदा तुम्हाला स्वीकारलं म्हणजे कायमचं स्वीकारलं असा अर्थ होत नाही. तुमचं आचरण पाहिलं जातं, तुमच्या आतली नीतिमत्ता पाहिली जाते, तुमचे विकार, वासना, विचार आणि रिपू यांच्यामध्ये किती सौम्यता आलेली आहे ते पाहिलं जातं. तुमच्या निष्ठा तपासल्या जातात, तुमची आस्था, श्रद्धा, भक्ती, भाव यांचं सतत धारवाडी काट्यामध्ये तोललं जातं. वजन मापाच्या पद्धतीने त्याला तोलमोल की बोल हिशोब लावला जातो.
आणि जेव्हा सद्गुरूला कळतं की अरे नाही, खरोखर हे भांड आहे ना, याला फक्त थोडंफार कुठेतरी आता पितांबरी लावून उजळायचंय, बाकी काही करायचं नाहीये, तेव्हाच सद्गुरू कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यामध्ये नांदतात किंवा नांदून घेतात तुम्हाला. तुमच्या हातामध्ये ते नकळत जो स्फुल्लिंग बांधतात तो कसला असतो, तर तो कठोर अध्यात्म साधनेचा स्फुल्लिंग असतो. त्या मार्गावरतीच, त्या काटेकुट्यांमधनं, त्या अग्निशिखेवरनच तुम्हाला चालावं लागतं, त्या अग्निरेषेवरनच चालावं लागतं. सद्गुरू मिळणं इतकं सोपं नसतं आणि सद्गुरू मिळाल्यानंतर त्याला कायमचं आपल्याशी बांधून घेणं तर अजिबात सोपं नसतं. पण मग ही सगळी शिष्य मंडळी महाराजांची त्याच पद्धतीची होती, त्याच लेव्हलची होती, त्या लायकीची होती. म्हणून म्हणून महाराजांनी त्या पाच पांडवरूपी शिष्यांना त्यांनी जवळ केलं की आणि स्वतः ते श्रीहरी, ते तर होतेच श्रीहरी. त्यांना कुठलं महामंडलेश्वर एक हजार आठ महामहिम वगैरे असल्या पदव्या मिळवायची काही गरज नव्हती. कुठल्या आखाड्याचे ते प्रमुख नव्हते, कुठल्या कुळाचे ते आचार्य नव्हते, काहीच नव्हतं. ते स्वयंघोषितही नव्हते आणि चार लोकांनी स्वयंघोषित केलेले असेही काही नव्हते. ते स्वतंत्र रसायन होतं, कारण ते ह्या जगतापासून अतिशय अलिप्त होते, कारण ते जगतासाठी अचिंत्य होते. मग आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, पदनता ते तारावया, असं जेव्हा त्यांनी एकदा बोध केला की आम्ही भावंड म्हणजे कोण, महाराज म्हणतात ते, किंवा त्यावेळेला त्यांचे जे समकालीन संत होते ते सगळे, ही सगळी आम्ही भावंड आहोत या पृथ्वीतलावरती आलो ह्याच कारणासाठी, कशासाठी? जगाचा उद्धार करायचा आहे, पदनतांना तारावयाचे. पदनत म्हणजे कुठेतरी पदभ्रष्ट झालेले आहेत त्यांना तारायचे, आणि कुठेतरी नतमस्तक झालेले आहेत, जे नमन झालेले आहेत अंतःकरणातनं, अंतःकरणाच्या शुद्धीमधनं, चित्तवृत्तीपासून, त्या नमन वृत्तीच्या व्यक्तींनाही तारायचंय, कारण त्यांना तो हवीर्भाग द्यायचाच आहे की नाही. मग हवीर्भागाचं देणं हे काही प्रत्येक वेळेला फक्त अंतरंग शिष्यासाठी सुद्धा असतं का? तर नाही, बाकीच्या लोकांसाठीच सुद्धा असतं. तिथे थोडी थोडी कुठेतरी चुणूक म्हणून या सत्पुरुष जी मंडळी असतात ती ती कुठेतरी दान करत असतात. त्यांना तेव्हा माहिती असतं की सत्पात्री दान प्रत्येक वेळेला नाहीये, कुठेतरी अपात्री दान पण आहे, पण एकदा देऊन तर बघू, अपात्राचं सत्पात्र झालं तर काय बाहेर येईल.
पण त्यासाठी कठोर परीक्षा घेतली जाते. मागचे पुढचे सगळे जन्म तपासले जातात की खरोखर हे भांड ते सगळं धारण करण्यासाठी लायक आहे का नाही, का मी त्या भांड्यामध्ये त्या पात्रामध्ये ते सगळं हवीरभाग टाकल्यानंतर ते पात्र क्षणात राख रांगोळी होणार आहे त्याची. कारण धारण करण्याची क्षमताच जर नसेल तर सद्गुरू कृपा कशी करतात? आणि सद्गुरूंची कृपा ही सूक्ष्मात असते. स्वतःच्या गळ्यातला हार घाल काढून तुमच्या गळ्यात घातला म्हणजे सद्गुरूंची कृपा नाही, ती एक त्यांनी केलेली त्यावेळची चमत्कृती पूर्ण कृती असते, लीला असते. ह्या पद्धतीने सद्गुरू वावरत असतात. मग ह्या सगळ्या मंडळींना जवळ केल्यानंतर आपल्या आता असं लक्षात आलं की आपण एक एक अंतरंग शिष्याचं पुष्प गुंफत चाललेलो आहोत या कथेमध्ये. बंकटलाल, भास्कर पाटील, पाटील मंडळी सगळी, आणि आता बाळा भाऊ. पितांबर शिंप्याला सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने जवळ केलंय, रामचंद्र गुरुवांना जवळ केलेलं आहे, गणेश आप्पा लिंगायत पाण्याला सुद्धा जवळ केले. म्हणजे आपण एक एक ही सगळी त्यांच्या जवळ जमलेली पुष्प जी काय आहे, कारण प्रत्येकाला निवडून पारखून महाराजांनी घेतलेलं आहे. चल तू पण ये, तू पण ये, आपला संप्रदाय निर्माण करू, असं इथं काही घडलेलं नाही आणि ते सत्पुरुषांच्या बाबतीमध्ये घडतही नाही. मग ही जी बाळाभाऊची आपण कथा ऐकली, त्या कथेवरनं आपण काय बोध घेतला पाहिजे की गुरूंच्या कठोर परीक्षेला ते म्हणतील त्यावेळेला तयार असलं पाहिजे ती परीक्षा देण्यासाठी. प्रत्येकाला काही बाळाभाऊ सारखा मार मिळणार नाही, पण जो सूक्ष्मातला मार आहे, सूक्ष्मातलं जे ताडण आहे, त्याच्यामध्ये व्यक्ती जेव्हा सैरभैर होऊन जाते आणि तेव्हा ती म्हणते की अरे माझ्या हातातोंडाशी घास येतोय, पण काय माझा कर्मभोग आहे तो असाच्या असा हिरावला जातोय. मग ना प्रपंचिक सुख आहे, ना आर्थिक सुख आहे, ना सामाजिक मानमान्यता आहे. मग धड ना इकडे ना धड तिकडे, ना धड अध्यात्म ना धड प्रपंच, असं एक ना धड बाराबर चिंध्या माझ्या बाबतीत झालेत. मग माझ्याच वाट्याला हे का? मग मला कधीच काही मिळणार नाही का? हे जेव्हा व्यक्ती सतत मनाशी झगडा करत असते त्यावेळेला तुम्हाला कृपा करायला जे बसलेलं गुरुतत्व असतं ते कुठेतरी हसत असतं की अरे बाबा, तुला एवढंही सहन करायची ताकद नसेल तर मी माझ्या कृपेचं दान तुझ्या पदरात, तुझ्या झोळीत टाकणार कसं? कारण एक लक्षात घ्या, अध्यात्म असो किंवा प्रपंच असो, हा पेशन्सचा डाव आहे. तुमच्या आतमध्ये पेशन्स किती आहेत तुमच्याकडे ऍक्सेप्टन्स लेव्हल किती आहे ह्याकडेच तर पाहिलं जातं. आणि ज्याच्याकडे पेशन्स नाही, चिकाटी नाही किंवा स्वीकृत भाव नाही, तो प्रपंचात असो किंवा परमार्थात असो, तो काहीही मिळवू शकत नाही. कारण एका जागी चिकटून राहणं आणि स्वीकृत भाव असणं, माझंच म्हणणं, माझंच घोडं पुढे दामटवणं, ह्याला काही अर्थ नसतो दोन्ही ठिकाणी बरं का, अध्यात्मामध्ये पण आणि प्रपंचामध्ये पण. मग ज्या वेळेला सद्गुरूंना हे समजतं की अरे तुझ्या हातातोंडाशी घास आलाय पण तो तुला मिळत नाहीये, ह्याच्या मागे माझी योजना आहे हे तुला कळत नाही का? संधी आल्यात, संधीचा स्वीकार करण्यासाठी तू तत्पर आहेस, त्याच्यासाठी तू सगळं काही केलेलं आहेस, तरी सुद्धा ती संधी तुझ्या पदरात न पडता दुसऱ्या कोणाच्या तरी पदरात पडतीये आणि मग तुझं आयुष्य तुला अंधकारमय वाटायला लागतं का? कारण तुला ती योजना माझी कळतच नाही. म्हणून त्यावेळेला खरं तर मी तुला त्या अध्यात्म मार्गाच्या काट्याकुट्यांवर चालवत असतो. चालवीसी हाती धरून या, तुझं बोट मी धरलेलं असतं पण तुला ती जाणीव नसते. मग अस्थि भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. योगेश्वर निमग्न आहेस त्याच्यामध्ये, तू रूप आणि नामाच्या गलबल्यामध्ये अडकलेला आहेस. त्या नामरूपाच्या गलबल्यामुळे जे काही तुला सामाजिक स्थान प्राप्त व्हायची इच्छा निर्माण झालेली आहे, जी आर्थिक घडी तुला बसवायची आहे, त्या घडीच्या विपरीत, त्या सामाजिक स्थानाच्या विपरीत तुझा प्रवास मी करून देतोय. म्हणजे प्रवाहाबरोबर पोहणारी अनंत जवळपास शंभर टक्के माणसं प्रवाहाबरोबर पोहणारी असतात, पण प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारा एखादाच असतो आणि तो ज्या मार्गाने उलटा पोहत येतो तो मार्ग त्या प्रपंच सागरामधला आध्यात्मिक करंट असतो, आध्यात्मिक एक झरा असतो. त्या एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये सुद्धा तो उलटा वाहणारा करंट असतो. <clears throat> मग त्या उलट्या मार्गाने जो पोहत चाललेला आहे ना, त्याला हे जग कधीही उलट पोहू देत नाही. त्याच्यावर यथेच्छ टीका टिप्पणी करतं, प्रसंगी त्याची हेटाळणी करतं, त्याला कमीपणा देतं. तो वाया गेलेला आहे, तो फुकट गेलेला आहे, त्याच्यात काही दम नाही. आणि मग असा माणूस जेव्हा संसारामध्ये रमत नाही किंवा संसार करत नाही, कारण सामाजिक नॉर्म्स काय असतात, तुमचं रामनाम ठाम असेलच तरच तुमच्याकडे कोणीतरी मुलगी देतं ना तुम्हाला. तू स्वतःचं पोट भरू शकत नाहीस तर तू त्या मुलीचं पोट काय भरणार? असं माणसं यथेच्छ दुसऱ्याची निंदा नालस्ती हेटाळणी करत असतात. पण जे त्या प्रवाहामध्ये सुलट पोहतात त्यांना तो प्रवाह अनंत जन्मासाठी मिळायचा असतो, म्हणून त्यांना तशी बुद्धी होते. त्यांना आपल्या आजूबाजूला काय चाललंय ह्याची भानच नसतं. आणि मुळातच माझं असं म्हणणं आहे, एखाद्याकडे बोट दाखवून टीका करण्यापेक्षा तुम्ही तुमचं काय चाललंय तेवढं बघा, ते जास्तीत जास्त सुधारायचा प्रयत्न करा. कारण जो प्रवाहाच्या विरुद्ध पोहतो ना, त्याचं बोट सद्गुरूंनी त्याच्या नकळत धरलेलं असतं. त्याची भाती जी आहे, त्याचं अस्तित्व आहे, पण त्याची जी भाती आहे त्याला ही जाणीव, म्हणजे भाती म्हणजे जाणीव, त्या जाणीवेलाच जाणीव नसते की आपलं बोट सद्गुरूंनी धरलेलं आहे. मग तो प्रवाहाच्या विरुद्ध का पोहतो? कारण समाजाच्या विरुद्धच त्याला सगळं वागावं लागतं, कारण त्याच्या पदरात काही पडतच नाही सामाजिक दृष्ट्या, लौकिक दृष्ट्या जे हवं ते. मग एका असा कुठला तरी एक काळ येतो की त्या काळामध्ये तो सद्गुरू त्याला पूर्णांशाने आध्यात्मिक ऐश्वर्य बहाल जेव्हा करतो त्यावेळेला त्याचं भान येतं की आतापर्यंत मी उगाचच रडत होतो की अरे काय चाललंय, माझ्या हातातोंडाची संधी येते, तो घास हिरावून घेतला जातोय. पण नाही, तो तुझा शुद्ध मूर्खपणा आहे. कारण सद्गुरू तुझ्यासाठी काय करतोय, जे आध्यात्मिक ऐश्वर्य तुझ्यासाठी जे मांडून ठेवणार आहे त्या ऐश्वर्याचा तू ज्या दिवशी धनी होशील त्यावेळेला तुझ्या समोरचं हे काळकुट्ट आकाश निरभ्र होणार आहे आणि त्याप्रमाणेच तू तुला बुद्धी, त्या पद्धतीची बुद्धी होणार आहे. तुझ्याकडे तो स्वीकृतीचा भाव जेव्हा होईल त्यावेळेला ह्या प्रवाहामध्ये जी सुलट पोहणारी माणसं आहेत तीच तुझ्या पायावरती डोकं ठेवतील आणि ती ठेवतातच. हा आपण समाजामध्ये बघितलेला अनुभव आहे. ज्याला नाकारलं, ज्याला झिडकारलं, त्याच्याच पायावरती डोकं ठेवायला लोकांना काहीही वाटत नाही. कारण शेवटी इंग्लिशमध्ये म्हटलेलं ना, public memory is very short. आणि उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी ही जनता असल्या कारणाने आपण मागे काय केलं त्याच्याशी आता जाऊ दे हो, आम्हाला तुमचा मोठेपणा आज कळला, कळला ना बाबा, मग ठीक आहे. ज्याचा मोठेपणा तुम्हाला आज कळला त्याला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. तुम्हाला मोठेपणा माझा कळो किंवा तुम्ही पहिल्यासारख्या मला शिव्या द्या, काही फरक पडत नाही. कारण सद्गुरू आता पूर्णांशाने आयुष्यामध्ये तळपायला लागलेले असतात ज्ञान सूर्याच्या रूपाने, भक्ती सूर्याच्या रूपाने, भाव सूर्याच्या रूपाने, तेजस स्वरूपाने सद्गुरूंचा पूर्णाविष्कार त्या आयुष्याला शोभायमान करत असतो आणि सद्गुरू ते आयुष्य उजळून टाकत असतात. मग बाळाभाऊच्या बाबतीत महाराजांनी हेच इथं केलेलं आहे.
आता ह्या कथानकानंतर अजून दोन कथांकडे आपण वळणार आहोत. कथा पुष्कळ आहे, पण ह्या कथांच्या संदर्भामध्ये नाहीयेत, वेगळ्या कथा आहेत. त्या कोणत्या कथा आहेत त्या आपण पुढच्या भागात बघूया. जय गजानन.
जय गजानन.